लाडकी बहीण हे ते दाखवण्यासाठी झालं. ह्याने टोटली मशीन सेटिंग केल्या आणि त्यामुळं हा परिणाम त्या ठिकाणी आला. जेवढे पाहिजे तेवढे 200 225 आकडा झाल्यानंतर बाकीचे निवडून आले काय नाही आले.
मधून ज्या पद्धतीनं निवडून आलेले उत्तम जानकर आपल्या बरोबर आहेत. जानकर सर, जो निकाल लागला, तुम्ही तर जिंकून आलात, पण जो निकाल लागला अनपेक्षित निकाल आहेत, काय सांगाल?
नाही, नक्कीच त्यामध्ये मशीनमध्ये हेराफेरी केलेले आहेत आणि ज्याही पद्धतीनं अपेक्षित होतं जवळजवळ लाखाच्या फरकानं त्या ठिकाणी निवडणूक जिंकणं हे कार्यकर्त्यांना मतदारांना वाटत होतं आणि त्यांच्याकडे 5% यंत्रणा नव्हती, माणसं नव्हती आणि अशा पद्धतीचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आहे. माझाच नाही तर सगळ्या राज्यभरातले आज प्रमुख मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. जवळजवळ 80 मतदारसंघातले कार्यकर्ते म्हणजे उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना कुणालाही हे अशी शॉकिंग हे आहे.
नाही, पण आपण बघितलं तर जी लाट होती ती लाट खाली वेगळी होती, पण निकाल लागताना ती लाट दिसली नाहीये. तर लाडकी बहिणीचं सत्ताधाऱ्याकडून सांगितलं जातं त्याचा परिणाम आहे, शेतकऱ्यांना मदत केल्याचा परिणाम आहे. महाविकास आघाडी मात्र त्या योजना बंद करणार होते म्हणून त्याच्या विरोधात कौल दिला.
नाही, असं काहीही घडलेलं नाही. लाडकी बहीण हे ते दाखवण्यासाठी झालं. ह्याने टोटली मशीन सेटिंग केल्या आणि त्यामुळं हा परिणाम त्या ठिकाणी आलेला आहे.
आज जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ईव्हीएम वरती सातत्यानं संशय घेतला जातोय, निवडणूक प्रक्रियेवरती संशय घेतला जातोय. तर कुठे कुठे अशा पद्धतीची घटना घडली? कारण की तुम्ही तर जिंकून आलात समजा, पण दुसऱ्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मतदार जे आहे ते पराभूत झालेले आहेत.
त्यांना जेवढे पाहिजे तेवढे 200 225 आकडा झाल्यानंतर बाकीचे निवडून आले काय नाही आले काय फार मोठं आणि विरोधामध्ये धापास धापास लोक असले पाहिजेत अशा पद्धतीचं त्यांचे सेटिंग होतं. पण प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान त्यांनी निम्म्यापेक्षा अधिकच्या मशीन सेटिंग केलेल्या होत्या आणि 20% मार्जिन त्या ठिकाणी म्हणजे 40% त्या त्या ठिकाणी फरक पडलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही आलो असतो तरी त्या ह्याच्यामध्ये गेलो असतो. ज्याचं मार्जिन लाखाच्या पुढं होतं त्या लोकांना त्याचा फायदा झाला आणि ते निवडून आले. अन्यथा असे उमेदवार होते जे 30-40 हजार मतांनी निवडून येऊ शकत होते, ते सुद्धा पराभूत झाले.
आपण बघितलं की आता धनगर आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे. निवडणूक झालेली आहे, धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती गोपीचंद पडळकर यांच्यासह सगळे नेते आक्रमक असतात. आता तुमची मागणी काय आहे आणि काय सल्ला असेल सरकारला?
नक्कीच आता शपथ घेतल्यानंतर पहिलं अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काय काय केलं काय काय नाही याचा सगळा हिशोब मांडला जाईल आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये न्यायालयामध्ये हा म्हणजे मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्याचा निर्णय झालेला आहे. आता सुप्रीम कोर्टामध्ये कशा पद्धतीनं न्याय मागायचा, ते त्याचं पुढं हे कसं घेऊन जायचं आणि ज्याही पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं आरक्षणाच्या बाबतीमध्ये गेली 10 वर्षे फसवणूक केलेली आहे आणि तरीसुद्धा त्यांना त्यामध्ये ते लपवून ठेवता आलं, झाकून ठेवता आलं आणि त्यामुळं बरंचसं OBC, Maratha अनेक घटक या निवडणुकीमध्ये चर्चेला आले, त्याचं बायफर्केशन केलं गेलं, त्याचाही नुकसान झालेलं आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. म्हणजे ज्या पद्धतीनं निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भामध्ये ईव्हीएमच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात तक्रारी होत आहे आणि त्याबद्दलची चर्चा जी आहे ती आज बैठकीत करण्यात आली.